जय शिवराय मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती Editor AD creation स्वागत आहे. आजचा video Ganpati special video editing आहे, पार्ट 2 आहे. तुम्ही सिरियस बघितलं नसेल तर सिरियल बघा तुम्ही. आजची तुम्हाला प्रेसेट दिलेला आहे Editor AD creation, ही प्रेसेटवर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळे फोटो हाईड केलेले आहेत. तुम्ही एक एक करून ते हाईड करा, ते ओपन करायचे आहेत. मी आता ओपन करीत आहे, तोवर तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका. तुम्ही सगळे व्हिडिओ फोटो हे केल्यानंतर तुम्हाला तुमचे चॅनलचे किंवा तुमचे नाव टाकायचे असेल तर Editor AD क्रिएशनची ती ह्याच्यावर जायचं, परत एडिट टेस्टवर जायचं. टेस्टवर गेल्यानंतर तुम्ही तुमचे नाव चेंज करू शकता. तुम्ही ते केल्यानंतर तुम्हाला फोटो बदलायचे असेल तर फोटो बदलू शकता. इफेक्ट तसे ठेवायचे. ग्लास अँड फिलमध्ये जायचं, परत इथून तुम्ही फोटो बदलू शकता. असे फोटो बदलल्यानंतर तुमचा व्हिडिओ तयार झालेला आहे आणि इथून तुम्ही इम्पोर्ट सहज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो नक्की करा.